नमस्कार, Mi Sushama तुमचं माझ्या चॅनलवरती पुन्हा एकदा खूप खूप स्वागत करत आहे. तर हा खूप छान असा दिसत आहे तो आहे आपला मस्त असा पावटा भात, जो चवीला एकदम भन्नाट लागतो आणि ज्यांना ज्यांना पावटा किंवा वरणा आवडत नाही ते सुद्धा आवडीने हा भात खातील असा मस्त टेस्टी आपण भात बनवायचा आहे. चला तर सुरू करूया रेसिपी. सगळ्यात पहिल्यांदा मी गॅसवरती कढई ठेवलेली आहे. कढई छान गरम झाली की त्याच्यामध्ये दोन चमचे तेल टाकायचं. तेल सुद्धा छान गरम होऊ द्यायचं आणि त्यानंतर मग आपण त्याच्यामध्ये ॲड करायचं आहे जिरं. तर मी जिरं टाकलेलं आहे, जिरं एक चमचा आहे. त्यानंतर मी याच्यात दालचिनी आणि वेलदोडे एक टाकलेला आहे आणि ते छान तेलात परतून झालं की आपल्याला एक मोठा कांदा अशा उभ्या पद्धतीनं कट करून घ्यायचा आहे. तो तेलात आपण छान परतून घ्यायचा. जर कांदा तुम्ही बारीक चिरून घेतला तरी सुद्धा चालेल. त्यानंतर कांदा छान आपला मस्त तेलात परतून झालाय. त्यानंतर मग याच्यात मी आलं आणि लसूणाची पेस्ट टाकलेली आहे. त्यानंतर दोन हिरव्या मिरच्या मी घेतलेल्या आहेत, त्या अशा पद्धतीने कट केलेल्या आहेत, तर तुम्ही व्हिडिओमध्ये बघत असाल तशा. त्यानंतर एक टोमॅटो घेतलेला आहे, तो सुद्धा अशा उभ्या पद्धतीने कट केलेला आहे. तो सुद्धा आपण तेलात छान असा परतून घ्यायचा. तर हे तेलात एक दोन मिनिटं आपण छान परतून घेऊया. तर हे छान आता परतून झालेलं आहे. तर आता आपण ह्याच्यामध्ये ॲड करायचे काही मसाले. तर याच्यामध्ये मी हळद टाकलेली आहे. त्यानंतर लाल तिखट एक चमचा वापरायचे आहे, ते तुम्ही कमी तुमच्या चवीनुसार कमी जास्त करू शकता. त्यानंतर कसुरी मेथी थोडीशी हातावर क्रश करून टाकायची. त्यानंतर मी धणे पावडर वापरलेली आहे याच्यामध्ये आणि त्यानंतर चवीपुरतं थोडंसं मीठ ह्याच्यात टाकलेलं आहे. तर हे व्यवस्थित छान असं मिक्स करून घ्यायचं. तर मीठ टाकताना थोडासा अंदाज घेत टाकायचं, कारण आत्ता आपण ह्या फोडणीमध्ये थोडं मीठ टाकत आहोत, त्यानंतर आपण भात शिजवणार आहोत तेव्हा सुद्धा थोडंसं मीठ त्याच्यामध्ये ॲड करावं लागणार, त्यासाठी थोडं थोडं मिठाचा वापर करा. त्यानंतर आपल्या रेसिपीचा मेन हिरो पावटा म्हणजेच वरणा याच्यामध्ये ॲड करायचा. पावट्याची क्वांटिटी तुम्ही तुमच्या चवीनुसार कमी जास्त करू शकता, जास्त घातला तरी सुद्धा चालेल. तर मी इथं एक वाटी पावटा टाकलेला आहे याच्यामध्ये म्हणजेच वरणा. त्यानंतर याच्यामध्ये मी एक वाटीच पाणी टाकलेलं आहे आणि हे व्यवस्थित मिक्स करायचं. आणि आपल्याला हे शिजायला ठेवून द्यायचं आहे. थोडासा पावटा आपल्याला आधी शिजवून घ्यायचा आहे, खूप जास्त नाही, फक्त एक दोन ते तीन मिनटं याला याच्यावरती झाकण ठेवून आपण छानशी याची एक वाफ करणार आहोत. त्याच्यावरती मी बारीक कोथिंबीर सुद्धा टाकलेली आहे चिरून. चला तर याला एक दोन ते तीन मिनटं आपण होऊन देऊया.
त्यानंतर मस्त दोन ते तीन मिनटं झालेले आहेत, पावटा थोडासा तरी शिजलेला आहे. आणि त्यानंतर आपण याच्यामध्ये आपण तांदूळ तुम्ही कोणताही रेग्युलर जो वापरता तो तुम्ही याच्यामध्ये यूज करू शकता. तर मी तांदूळ वापरलेला आहे. तर आता तांदूळ न धुता वापरलेला आहे, तर काही काही तांदूळ असे असतात की ते न धुता वापरले तरीसुद्धा चालतील किंवा त्याची जी टेस्ट असते ती कमी होते, त्यामुळं आपण तांदूळ न धुता वापरला तरीसुद्धा चालते. जर तुम्हाला धुवायचं असेल तर तुम्ही धुवून याच्यामध्ये ॲड करू शकता. तर हे छान आपण व्यवस्थित असं मिक्स करून घेऊया आणि परत याच्यामध्ये आता पाणी ॲड करायचं. खूप जास्त पाण्याचा वापर न करता जितकं तांदूळ बुडेल इतकंच आपल्याला याच्यामध्ये पाण्याचा वापर करायचा आहे. आणि त्यानंतर आपण याच्यामध्ये चवीपुरतं मीठ टाकलेलं आहे. तर हे परत आपण एकदा मिक्स करून घ्यायचं. तर हे छान मिक्स करून झाल्यानंतर आपण याच्यावरती झाकण ठेवायचं. एक सात मिनटं लागतील, बारीक गॅसवरती आपल्याला हे शिजवून घ्यायचं आहे. तर साधारण एक सात मिनटं तरी लागणारच. तर बारीक गॅ गॅसवरती आपण मस्त शिजवून घेऊया आणि साधारण एक सात मिनिटानंतर तुम्ही बघू शकताय मस्त असा आपला हा पावटा भात शिजून तयार झालेला आहे खाण्यासाठी. तुम्ही व्हिडिओमध्ये बघत असाल खूप छान शिजलेला आहे हा भात आणि चवीला तर एकदम भन्नाट लागणारच आहे. तर अशा पद्धतीने आपला मस्त असा हा पावटा भात किंवा तुम्ही वरणा भात म्हणू शकता शिजून तयार झालेला आहे. चला तर आता आपला पावटा भात हा खाण्यासाठी आता तयार आहे. याच्यावरती बारीक चिरलेली कोथिंबीर तुम्ही टाकून हा सर्व करू शकता. ज्यांना ज्यांना पावटा आवडत नाही किंवा वरणा आवडत नाही त्यांनी नक्की हा भात ट्राय करा. तर या भातामध्ये आपण खूप जास्त मसाल्याचा सुद्धा वापर केलेला नाही आहे, पण चवीला एकदम भन्नाट लागणार आहे.
नक्की आवडेल ही रेसिपी त्यांना.
एकदा नक्की घरी ट्राय करून बघा. रेसिपी आवडली असेल तर लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. Thank you.